हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण बनवणार आहोत holi special puranpoli, जी होळी या सणाला आवर्जून केली जाते अशी ही puranpoli आज जी आपण बनवणार आहोत. तर बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कोणतंही पुरण न वाटता या ठिकाणी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजची puranpoli जी आहे ती आज आपण या ठिकाणी ब बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एक वाटी या प्रमाणामध्ये हरभरा डाळ घेतलेली आहे, जी आपण रात्रभरासाठी जी आहे ते पाण्यात भिजत ठेवली होती आणि या ठिकाणी आपण साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. साध्या पाण्यामध्ये डाळ जी डाळ जी आहे ती रात्रभरासाठी भिजत ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ अशी या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत. तर या पद्धतीमध्ये स्वच्छ अशी डाळ जी आहे ती या ठिकाणी आपण धुवून घेतलेली आहे आणि आजची डाळ जी आहे ते आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये जे आहे ही सर्व डाळ जी आहे ते आपल्याला टाकायचे आहे. एक वाटी हे प्रमाण जे आहे ते हरभरा डाळीचं जे आहे ते घेतलं होतं आणि कुकरमध्ये जे आहे ते आपल्याला फक्त एक ग्लास पाणी जे आहे ते टाकायचं आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा टेबलस्पून जे आहे ते यामध्ये आपण तेल टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला या ठिकाणी चमच्याने जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही डाळ जी आहे आपल्याला मध्यम गॅसवरती तीन शिट्ट्या देऊन मऊसूत अशी जी आहे ती या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. तर एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर जो आहे तो या ठिकाणी आपण केलेला आहे. एक वाटी एक वाटी या प्रमाणाला एक ग्लास पाणी जे आहे ते यामध्ये टाकलेलं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला तीन शिट्ट्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण घ्यायच्या आहेत. तर एक वाटी हे प्रमाण जे जे आहे ते हरभरा डाळीचं होतं, अगदी त्याच प्रमाणामध्ये एक वाटी गूळ जो आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी समप्रमाणात साखर किंवा गूळ दोन्ही या ठिकाणी वापरू शकता. अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरली तरी देखील चालेल. आणि आपण आता करणार आहोत पुढची तयारी. तर इथे एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी हे प्रमाण जे आहे गहू पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पीठ कोरडं असतानाच हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला एक एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये जे आहे ते आपल्याला पाणी टाकायचं आहे. अगदी मऊ लुसलुशीत होणारी ही आजची आपली puranpoli जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत, ज्या छोट्या छोट्या ट्रिक ज्या आहेत त्या ठिकाणी आपण फॉलो करणार आहोत. तर अगदी सोनेरी रंगाच्या अशा ह्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्याच आपण बनवणार आहोत. गव्हाच्या पिठामध्ये, कणकेच्या या पिठामध्ये आपण थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यामुळे पुरणपोळीला जो आहे तो छान असा रंग येतो आणि स्वादही खूप छान लागतो. म्हणून या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपण पाव चमचा जी आहे ती हळद टाकलेली आहे आणि पीठ कोरडं असतानाच हे आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून हळद जी आहे पूर्ण पिठाला जी आहे ती लागली जाते आणि रंगही खूप छान येतो. या ठिकाणी अर्धा टेबलस्पून या ठिकाणी तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे कणिक जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचे आहे. पोळी लाटताना मळ कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा कणकेचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. अवघ्या काही मिनिटांमध्ये हा गोळा जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे आणि दहा मिनिटांसाठी जे आहे ते या ठिकाणी आपण पीठ जे आहे ते भिजत ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर या ठिकाणी बघू शकता मध्यम गॅसवरती जे आहेत कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन डाळ जी आहे ते आपण मऊसूत अशी या ठिकाणी शिजून घेतलेली आहे. अगदी सगळ्या बाजूने ही डाळ जी आहे ती शिजली गेलेली आहे. अगदी योग्य प्रमाणामध्ये हे डाळीचं प्रमाण जे आहे ते आपण घेतलेलं होतं. डाळ आणि पाण्याचं प्रमाण जे आहे अगदी योग्य प्रमाण जे आहे ते घेतलं होतं. तर इथे एका कढईमध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती काढ काढून घ्यायची आहे आणि स्मॅशरने जी आहे ती स्मॅश करून घ्यायची आहे. तर आजची puranpoli जी आहे पुरण न वाटता सुद्धा मऊसूत अशा पुरणपोळ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी आजची ही पुरणपोळीची रेसिपी जी आहे ती आपली ही आजची असणार आहे. तर इथे जो आहे गॅस आपण मध्यम ठेवलेला, मध्यम गॅसवरती स्मॅशरने जे आहे डाळ पूर्णपणे आपल्याला घोटून घ्यायची आहे, स्मॅश करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. स्मॅशरने जे आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये आपण फिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये कुठली डाळ जर राहिली असेल त्यामुळे जे आहे ते आपले पुरण जे आहे ते आपल्याला वाटायचं नाही आहे. पुरण न वाटता देखील आपली puranpoli जी आहे ती मऊसूत झाली पाहिजे. त्यामुळे आपल्याला स्मॅशरने जे आहे डाळ छान स्मॅश करून घ्यायचे आहे आणि त्यामध्येच आपल्याला गूळ जो आहे तो टाकायचा आहे. तर या ठिकाणी एक वाटी हे प्रमाण जे आहे ते हरभरा डाळीचं घेतलं होतं. अगदी त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला एक वाटी गूळ जो आहे तो टाकायचा आहे आणि त्यामध्ये इथे अर्धा टेबलस्पून जे आहे ते गाईचं तूप टाकलेलं आहे. त्यामुळे छान असा पुरणाला जो आहे तो मऊसूतपणा येतो आणि चवही खूप छान लागते. त्यासाठी आपण यामध्ये जे आहे ते तूप टाकलेलं आहे आणि डाळ जी आहे त्याच्यातलं पाणी जे आहे ते कोरडं होत आलं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा जे आहे सुंठ आणि वेलची पावडर जी आहे ती यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे त्याच्यातलं पाणी जे आहे पाण्याचा अंश जो आहे तो कमी होई कमी होईपर्यंत जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीमध्ये आपलं पुरण जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि पुरण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तयार करणार आहोत पुरणाच्या पोळ्या. तर इथे बघू शकता आपलं पुरण जे आहे ते आपण या ठिकाणी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि आपलं कणिकसुद्धा छान दहा मिनिटांसाठी जे आहे ते आपण या ठिकाणी भिजवून घेतलं होतं. आणि पोळी लाटताना जे आहे ज्या पद्धतीचं पुरण जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. कणकेचा गोळासुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी थोडंसं जे आहे ते आपण कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि एक एक करून जे आहे त्या ठिकाणी आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. तर कणकेचा जो आहे तो छोटा छोटा गोळा जो आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे, गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे पोळपाटावर आणि कोरड्या पिठामध्ये या ठिकाणी आपण घोळून घेणार आहोत. आणि आतल्या बाजूने जे आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खोलगट भाग असा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला सार पुरण जे आहे ते या ठिकाणी आपण फिल करून घेणार आहोत. तर बघू शकता जितकं शक्य होईल तितकं खोलगट जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. गोल वाटी या पद्धतीमध्ये हे कणिक जे आहे जे आहे ते आपण करून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला पुरणाचा हा गोळा जो आहे तो बसवायचा आहे आणि वरतून जे आहे ते आपल्याला कोरडं पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्या दाखवल्या मध्ये दाखवल्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पुरण जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. अगदी चारी बाजूने पसरलं गेलं पाहिजे आणि पुन्हा एकदा हे आपल्या आपल्याला आतल्या बाजूने जे आहे ते हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि वरती आलेलं पीठ जे आहे ते आपल्याला पुन्हा एकदा खालच्या दिशेने जे आहे ते दाबून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी या पद्धतीमध्ये आपल्याला ही आजची puranpoli जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बनवायची आहे. तर पुन्हा एकदा वरतून जे आहे तोंड बंद केल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे जे आहे गोल गोल आकारामध्ये हे पुरण जे आहे ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. अगदी चारी बाजूने हे पुरण जे आहे ते आपलं पसरलं गेलं पाहिजे आणि अगदी हलक्या हाताने ही पोळी जी आहे ते आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर थोडंसं कोरडं पीठ जे आहे ते या ठिकाणी लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे चारी बाजूने जे आहे ते आपल्याला हलक्या हाताने जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. कणिक लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये, कणकेची पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये ही puranpoli जी आहे ते आपल्याला लाटायची आहे. पण यामध्ये पुरण असल्यामुळे लाटताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करत करत ही पोळी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. तर तयार झालेली आहे आपली पुरणाची पोळी आणि पुरणाची पोळी जी आहे ते आपल्याला तव्यावरती जे आहे दोन्ही बाजूने खरपूस अशी या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. तर या या ठिकाणी तुम्ही तेलाचा तुपाचा आवडीनुसार जे आहे तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. तर तवा जो आहे तो आपण गरम करून घेतलेला आहे आणि तव्यावरती पो puranpoli जी आहे दोन्ही बाजूने खरपूस अशी या ठिकाणी भाजून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता आपण पुरण न वाटता देखील मऊ लुसलुशीत अशी ही आजची puranpoli जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवड आवडतील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता छान अशी मऊ लुसलुशीत अशी ही सोनेरी रंगाची puranpoli जी आहे ती आज आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि बनवण्याची साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अव झटपट होणारी, अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी आपली स्पेशल अशी आजची रेसिपी होती. होळीला आवर्जून बनवली जाणारी अशी ही पुरणाची पोळी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर बघू शकता सुंदर असा रंग जो आहे तो आपल्या या ठिकाणी puranpoli ला आले आलेला आहे. आणि अशाच पद्धतीमध्ये एक एक करून आपण puranpoli ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूनी ज्या आहेत त्या खरपूस अशा आपण भाजून घेतलेल्या आहेत. भरपूर असा तुपाचा वापर जो आहे तो आपण केलेला आहे. आणि puranpoli जी आहे छान अशी दोन्ही बाजूनी जी आहे ती खरपूस अशी या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर मऊ लुसलुशीत होणारी अशी ही आपली आजची puranpoli जी आहे ती आपण बनवलेली आहे. योग्य प्रमाणबद्ध अशी ही puranpoli घे बनवलेली आहे. एक वाटी हे हरभरा डाळीच डाळ घेतली होती आणि एक वाटी गूळ, तरीसुद्धा भरपूर अशा पुरणपोळ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि एक वाटी जे आहे ते गव्हाचं पीठ जे आहे ते आज आपण या ठिकाणी वापरलं होतं. तर या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आणि आजचा हा स्पेशल असा व्हिडिओ, आजची स्पेशल अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीमध्ये आपण एक एक पुरणपोळ्या ज्या आहेत दोन्ही बाजूनी ज्या आहेत त्या खरपूस अशा या ठिकाणी भाजून घेणार आहोत. तर बघू शकता खूप सुंदर असा रंग जो आहे तो आपल्या या पुरणपोळीला आला आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा आपण आर्टिफिशियल कलर जो आहे, फूड कलर जो आहे तो या ठिकाणी वापरला नव्हता, तरीसुद्धा पुरणपोळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या आपल्या छान अशा पिवळ्या ज्या आहेत सोनेरी रंगाच्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्या झालेल्या आहेत. कुठेही न फाटता अशी ही puranpoli जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर बघू शकता सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या आपल्या सुंदर अशा ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. अगदी कलरही खूप छान आलेला आहे. मऊ लुसलुशीत अशा हे आपल्या आजचे हे puranpoli जे आहे त्या ठिकाणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी रेसिपी नक्की सांगा. Thanks for watching.